राधानगरी तालुक्यातील तळगाव येथील सुतारकी शिवारामध्ये सध्या एक गवारेडा शेतामध्ये मुक्त संचार करत आहे. या गव्याने शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. काही दिवसांपूर्वी गव्याच्या हल्ल्यात परिसरातील एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे येथील शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने या गव्याला जंगलाच्या हद्दीत हाकलून दिले होते, तरीही हा गवा पुन्हा सुतारकी शिवारामध्ये परत आला आहे. या गव्यामुळे विविध पिकांचे नुकसान होत आहे. वन विभागाने या गव्याला कायमस्वरूपी येथून घालवून पिकांची नुकसान भरपाई देण्याची मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
गेल्या 8 ते 10 दिवसापासून गव्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याने माझ्या ऊस पिकाचे, भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले आहे. तसेच जनावरांच्या चाऱ्याची सगळी नासधूस करून टाकलेली आहे. मी कृषी वन विभागाला तक्रार केली याबाबत. त्यांची रेस्क्यू टीम 2 वेळा आली, त्यांनी त्याला हुसकावून लावला 2 दिवस, पण परत तो आमच्या शेतात येत आहे. गावात आतापर्यंत 4 लोकांच्या वर गव्याने हल्ला केलेला आहे. त्यामुळं त्यात एका व्यक्तीचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळं गावात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वन विभागाने यावर काय ते उपाययोजना करून कायमचा बंदोबस्त काय ते करायला पाहिजे, ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं वन विभागाला विनंती आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.